जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर एक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. विद्यार्थ्यांना अध्ययनासोबत विविध कलाविष्कार अवगत होण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन शाळेमध्ये करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बेल्हेगावच्या सरपंच मनीषाताई डावकर हे होत्या. श्रीफळ फोडून त्यांनी कार्यक्रमाचे उद्घाटनही केले. तर उपसरपंच राजू शेठ पिंगट, जानकू शेठ डावखर, पाटीलबुवा खामकर सर यांनी यावेळी बालचमूंना शुभेच्छा दिल्या. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला. विविध कलागुणांचा आविष्कार सादर केला. गणेश वंदना, देशभक्तीपर गीत, लावणी, गोंधळ, हिंदी गीतं, कोळी गीतं, रामायण अशा अनेक गीतांचे सादरीकरण यावेळी करण्यात आले. प्रेक्षकांनी संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद घेत भरघोस बक्षिसं देत मुलांचे कौतुक केले. तर शाळेचे मैदान प्रेक्षकांनी भरून गेल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. शाळेतील सर्व मुलांना कार्यक्रमात सहभाग घेता यावा म्हणून कोरिओग्राफर व ड्रेपरी खर्चासाठी सहप्रायोजक म्हणून अनेक दानशूर देणगीदारांनी यासाठी सहकार्य केलं. प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉचे आयोजनही यावेळी करण्यात आले. कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा परिषदेच्या सदस्या भाजप नेत्या आशाताई बुचके यांनी कार्यक्रमाला भेट दिली. सं त्यांच्या समवेत संतोष नाना खैरे, संचालक विघ्नहर सहकारी साखर कारखाना, पंचायत समिती माजी सदस्य दिलीपजी गांजाळे, शिक्षक नेते खंडेराव ढोबळे व अनेक शिक्षकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन शाळेतील उपशिक्षिका कविता सहाने, सुवर्णा गाढवे, प्रवीणा नायकोडी, योगिता जाधव, सुषमा गाडेकर, अंजना चोरे यांनी केले. कार्यक्रमाच्या निमित्ताने लोकांनी भरघोस अशी देणगी दिल्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापिका सौ मीरा बेलकर, शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सुप्रिया बांगर यांनी सर्वांचे आभार मानले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सोहेल बेपारी, सदस्य दादाभाऊ मुलमुले, सदस्य संतोष पावळे, शेखर पिंगट, ईश्वर पिंगट, मनीषा बांगर, वैशाली मटाले, सुजाता पवार, शीतल गुंजाळ, नितीन शिरतर, गायत्री भालेराव, विशाल चव्हाण यांनी खूप अशी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. बेल्हे ग्रामस्थ व पालक यांनी शाळेला एक लाख पंचवीस हजार रुपयाची देणगी देऊन सहकार्य केलं, त्याबद्दल त्या सर्वांचा या ठिकाणी सत्कारही करण्यात आला. तुषार विश्वनाथ संभेराव यांनी उपस्थित सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक यांना महाप्रसाद अन्नदान करून या कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विलास पिंगट सर यांनी केले. सूत्रसंचालन श्री संतोष डुकरे सर यांनी केले, तर आभार हरिदास घोडे सर यांनी मानले. अशा पद्धतीने बेल्हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.